नमस्कार, आज चिलापी माशाचा रस्सा व फ्राय बघणार आहोत आपण. त्यासाठी चिलापी मासा घेतला आहे, तो स्वच्छ अशा प्रकारे धुवून घ्यायचा आहे. त्यातलं जे काळा आहे ते काढायचं आहे. अशा प्रकारे स्वच्छ मासा धुवून घ्यायचा आहे. सर्व मासे धुवून झाल्यावर आलं, लसूण, हिरवी मिरची व कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे मी. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, कोकम आगळ घेतले मी, ते 3 चमचे टाकून घेते. याऐवजी कोकम आगळ नसेल तर कोकम टाकू शकता तुम्ही, लिंबू टाकू शकता. सर्व व्यवस्थित माशांना चोळून घ्यायचं आहे. सर्व माशाला ते व्यवस्थित लावून घ्यायचे. सर्व माशाला असं व्यवस्थित लावून अर्धा तास तसंच ठेवणार आहे बाजूला. वेळ नसेल तर तुम्ही लगेच करू शकता. रश्श्यासाठी ओलं खोबरं, टॅमॅटो, लसूण, कोथिंबीर व कांदा घेतला आहे. तो सर्व मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहे.
अगदी बारीक पेस्ट करून घेतली आहे. कढईत तेल टाकून सर्व मसाला कच्चाच वाटून घेतला आहे. फक्त घेताना सुक्कं खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं घेतलं तर रस्स्याला छान चव लागते. सर्व मसाला व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता त्यात फिश करी मसाला टाकून घेते 2 चमचे. याऐवजी मालवणी मसाला असेल तर अतिउत्तम. अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, 2 चमचे कलरचं तिखट, सर्व टाकून व्यवस्थित भाजून घेऊया. मिक्सरचं भांडं धुवून थोडं थोडं पाणी टाकून मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जेवढा मसाला आपण छान भाजू तेवढेच रस्स्याला छान चव लागते. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकल्यामुळं कांद्याचा व टॅमॅटोचा जो कच्चापणा आहे तो पटकन निघून जातो. असा कच्चा मसाल्याचा वास येत नाही. सर्व मसाला व्यवस्थित भाजून झाल्यावर कोथिंबीर टाकली आहे व थोडंसं पाणी टाकून छान भाजून घेतलं आहे. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे. छान मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेतला आहे मसाला. मसाला भाजताना थोडी कोथिंबीर टाकली की त्याची चव छान लागते. आपला मसाला अगदी छान भाजून झाला आहे. त्यात साईडला मी पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते टाकून घेते. थोडा रस्सा पातळच ठेवणार आहे, तो नंतर मासे टाकल्यानंतर घट्ट होतो.
कोकम टाकून घेते. 2-3 फोडी कोकमाच्या टाकल्यात, त्या दाखवायच्या स्किप झाल्यात. 5-10 मिनटं रस्स्याला छान उकळी काढून घेणार आहे. उकळी आल्यानंतर जी माशाची मुंडकी आहेत ती फक्त मी रस्स्यात सोडली आहेत. तर छान रस्सा 5 मिनटं शिजवून घेऊया, जास्त शिजवायचा नाही आहे. तर तोपर्यंत इथं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे 4 चमचे. मासे जास्त असल्यामुळे मी जास्त पीठ घेतलं आहे. त्यात 2 चमचे रवा टाकून घेते. रव्याऐवजी बेसन पीठ वापरलं तरी चालतं किंवा नाही वापरलं तरी चालतं, नुसतं तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ बेताने टाकायचं आहे, आपण माशालाही मीठ लावलेलं आहे. आपण फक्त पिठापुरतं मीठ घेतोय. कलरची मिरची पावडर, माझ्याकडे फिश फ्राय मसाला आहे तो टाकून घेते थोडा. सर्व मिक्स करून घेते. मटण मसाला आहे माझ्याकडं, तोही टाकून घेते. तुम्ही एकदा या प्रकारे करून बघा, तुम्हालाही आवडेल. 2 चमचे मटण मसाला टाकून घेतला आहे. याऐवजी काळा मसाला असेल तरीही चालेल, मालवणी मसाला असेल तरीही चालेल. तव्यात तेल टाकले 2 चमचे. तेल तापल्यावर मासे पिठामध्ये घोळून घेणार आहे. मग मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. एक साईड भाजून झाल्यावर ती पलटी करून घेऊया.
व दुसरी साईडही अशा प्रकारेच मंद आचेवर भाजून घेऊया. सर्व मासे मी अशा प्रकारे भाजून घेते. छानपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचेत. तुम्हाला ही माशाची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अवश्य करा. धन्यवाद.